नमस्कार मित्रांनो, मी किशन जाधव. आमच्या या शिव आयुर्वेदालय या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, जे आपल्या महाराष्ट्राचीच नव्हे तर अख्ख्या देशाची खूप मोठी समस्या झालेली आहे, जे म्हणजे दारूचं व्यसन भरपूर लोकांना लागलेलं आहे. त्याचे भरपूर दुष्परिणाम देखील असतात. मग या दारूच्या व्यसनापासून मुक्त कसं व्हायचं याच्या संबंधित माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर सगळ्यात पहिले नेमके दारूचे काय काय दुष्परिणाम होत आहेत आणि आहेत हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. दारूमुळे शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि आर्थिक देखील दुष्परिणाम आपल्यावर होत असतात. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये वर्षाला आठ हजारापेक्षा जास्त लोक अपघातामध्ये मारले जातात. त्याच्यापैकी भरपूर लोक हे फक्त दारू पिऊन गाडी चालवण्यामुळे त्यांचे अपघात होतात. असे देखील दुष्परिणाम भरपूर होत आहेत. त्याबरोबर कित्येक परिवार उद्ध्वस्त होतात, मुलांच्या शिक्षणावर त्याचा परिणाम होतो. त्याचबरोबर भरपूर लोक दारू पिऊन आल्याच्या नंतर बायकोला मारणं, मुलांना मारणं, म्हणजे जर विचार करायला गेलं सविस्तर तर संपूर्ण परिवारावरच याचे नुकसान होत असतात. दोन वर्षापूर्वी कोल्हापूरमध्ये एका मुलानं आपल्या आईलाच चाकून हत्या केली, आईला मारलं. कारण एवढंच होतं की आई दारू पिण्यासाठी पैसे देत नाही. मग अशी वेळ आपल्यावर उद्या येऊ नये, अशा घटना आपल्या जवळपास घडू नये, आपल्या परिवारामध्ये घडू नये. त्यामुळे जर तुमच्या घरी सुद्धा जर कोणी दारू पित असेल तर आमच्या या शिव आयुर्वेदालयकडून तुमच्यासाठी खास प्रो अँटी ॲडिशनल ड्रॉप आम्ही घेऊन आलेलो आहोत. हे जर तीन महिने सलग तुम्ही घेतला, सकाळी उपाशीपोटी पाण्यामध्ये चहामध्ये टाकून जर दारू पिणाऱ्या व्यक्तीला आपण दिला तर शंभर टक्के रिझल्ट आहे. आणि जर रिझल्ट तीन महिन्यामध्ये नाही आला तर संपूर्ण पैसे मनी बॅक गॅरंटी आहे, पैसे रिटर्न तुमचे तुम्हाला भेटताल. कारण विशेष म्हणजे याच्यामुळे आपलं यकृत, फुफ्फुसे आणि घसा कोरड्या होण्यापासून याच्या संसर संरक्षण होते याच्यामुळे. त्याचबरोबर व्यसनाची लालसा कमी करण्यासाठी हे मदत करतं. कुठलंही व्यसन असेल ते सोडवण्यासाठी शंभर टक्के खात्रीने हे मदत करत असतं. त्याचबरोबर आपलं भावनिक आणि मानसिकदृष्ट्या सुद्धा आपलं संतुलित ठेवण्याचं काम हे करतं. म्हणजे जे व्यक्ती दारू पित आहे ते स्वतःहून दारू सोडून देणार, त्याला दारू पिण्याची इच्छाच होणार नाही, एवढी याच्यामध्ये पॉवर आहे. कारण जवळपास खूप जास्त जडीबुटीपासून हे बनलेलं आहे. त्यामध्ये ज्येष्ठमध, कंटकारी, पुनर्नवा, भृंगराज, निशोधी, भुई आवळा, विद्रिकंद, लवंग, कालमेघ, अर्जुना, नागे नागकेशर, नीम, गुळवेल, कसानी, हिरडा, तुळस, नागरमोथा यासारख्या अनेक भरपूर साऱ्या औषधीपासून, वनस्पतीपासून हे औषध बनलेलं आहे. त्याच्यामुळे कुठलाही चिंता करू नका, कारण शंभर टक्के यानं रिझल्ट हे आपल्याला मिळणार आहे. आपल्या घरी कोणी दारू पित असेल किंवा आपल्या पाहुण्यांमध्ये कुठेही कोणी जर आपल्याला माहीत असेल दारू पित असेल तर त्याला शंभर टक्के हे तुम्ही सुचवा, याला ही आयडिया द्या. कारण भरपूर लोकांची याच्यामुळे दारू सुटलेली आहे. तुमचं सुद्धा परिवार एक चांगला सुखी आनंदी होऊ शकतो फक्त या एका ड्रॉपमुळे. जास्त विचार करू नका. खाली मी या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन सुद्धा तुम्ही आम्हाला मेसेज करू शकता किंवा नंबरसुद्धा दिलेला आहे त्याच्यावर कॉल करू शकता. आणि तुम्हाला घरपोच सुविधा आहे. तुम्ही जिथं कुठं राहत असाल ऑर्डर टाकल्याच्या नंतर डायरेक्ट तुमच्या घरी हे तुम्हाला पार्सल मिळेल. फक्त आपल्याला किंवा इतर कोणालाही मदत करा आणि त्यांना त्यांच्यापर्यंत त्यांचा हा माझा मोबाईल पाठ मोबाईल नंबर पाठवा आणि त्यांना मदत करा. आणि अशाच वेगवेगळ्या आरोग्यासंबंधित चांगले चांगले महत्त्वाचे व्हिडिओ हे माझ्या या यूट्यूब चॅनलवर मी अपलोड करत असतो. मग आताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आणखी नवनवीन आणि महत्त्वाचे हे आपल्याला आरोग्य आरोग्यासाठी उपयुक्त असणारे असे व्हिडिओ आपल्याला मिळत असतात. मी नेहमी म्हणत असतो, आपलं जीवन खूप सुंदर आहे, फक्त जर आरोग्य त्याच्यासाठी सुंदर असणं गरजेचं आहे आणि ते आरोग्य सुंदर ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचे व्हिडिओ या यूट्यूब चॅनलवर मी अपलोड करत असतो, ते नक्की बघा. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.